इचलकरंजी आणि हातकणंगले येथील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. तुम्हाला कॉम्प्युटर शिकायचं आहे तर चला मग इचलकरंजी येथील अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटमध्ये आपला प्रवेश निश्चित करा. मिळवा जी सी सी टी बी सीचं ज्ञान, वाढेल महाराष्ट्राची शान. ज्याच्या हाती संगणक माऊस, तो पाडील पैशाचा पाऊस. कॉम्प्युटरमध्ये ज्यांची अचूक गती, शिक्षणात त्याचीच होईल प्रगती. दरवर्षी शंभर टक्के निकालाची परंपरा अभिजित कॉम्प्युटर. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना बससाठी पासची सोय अभिजित कॉम्प्युटर. अगदी योग्य व माफक दरात सर्व कोर्सेस अभिजित कॉम्प्युटर. कॉम्प्युटर टायपिंगशी मैत्री, सरकारी नोकरीची खात्री. अविरत चाळीस वर्षे शिक्षण कॉम्प्युटर क्षेत्रात वावरणारं विश्वसनीय नाव अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. करा सुरुवात दर्जेदार शिक्षणाची, ध्येयपूर्ती होईल परिपूर्ण यशाची. इचलकरंजीतील एकमेव अद्ययावत कॉम्प्युटर टायपिंग शिक्षणासाठी अभिजित computer typewriting institute. G C C T B C इंग्रजी, मराठी, हिंदी कॉम्प्युटर टायपिंग कोर्स, सरकारी, निमसरकारी, खाजगी नोकरीसाठी आवश्यक अभ्यासक्रम, Government certificate in computer typing basic course. संपर्क: अग्निशमक रोड, महावीर अपार्टमेंट, पद्मावती कन्या शाळेसमोर, इचलकरंजी. मोबाईल क्रमांक आहे नव्याण्णव बावीस तेवीस शून्य नऊशे त्र्याऐंशी किंवा एकोणऐंशी बहात्तर त्र्याण्णव चौदा पंचेचाळीस.
मुंबई येथे पामा ग्लोबल इंटरनॅशनल अबॅकस स्पर्धा नुकतीच पार पडली. बावीस देशांच्या सहाशेतून जास्त स्पर्धकांवर मात करून शिरोळ तालुक्यातील कुरुंदवाडच्या स्वरा निलेश बाबर या पाचवीमध्ये शिक्षण घेणाऱ्या बारा वर्षीय मुलानं मुलीनं ही लाजवाब कामगिरी केली आहे. ही कामगिरी करतानाच तिनं बावीस देशात कुरुंदवाडचा झेंडा रोवला आहे. कुरुंदवाड येथील जिल्हा परिषदेच्या कुमार विद्या मंदिर शाळा नंबर तीनमध्ये इयत्ता पाचवीमध्ये शिकत असलेली कुमारी स्वरा निलेश बाबर हिनं पृथ्वी अबॅकस अकॅडमीमध्ये प्रवेश घेतला. यावेळी अकॅडमीच्या प्रमुख सौ राधिका नंदकुमार चव्हाण मॅडम यांनी उत्तम मार्गदर्शन केल्यामुळे स्वरा बाबर बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकाराचं अगदी सेकंदात उत्तर देऊ लागली. तिची ही क्षमता पाहून शाळा नंबर तीनचे मुख्याध्यापक रविकुमार पाटील सर तसेच सर्व शिक्षक व अकॅडमीचे चव्हाण मॅडम यांनी मेहनत घेतली. दरम्यान मुंबई येथे अठ्ठावीस डिसेंबर रोजी पामा ग्लोबल इंटरनॅशनल अबॅकस स्पर्धा संपन्न झाली. पामा ग्लोबल इंटरनॅशनल अबॅकस स्पर्धा भारतात प्रथमच घेण्यात आली आहे. या स्पर्धेत एकूण अठ्ठावीस देशांनी सहभाग घेतला होता, तर सहाशे स्पर्धकांनी भाग घेतला होता. या स्पर्धेत बावीस देशातील स्पर्धकांच्यात कुरुंदवाडची कन्या स्वरा बाबर हिने दुसरा क्रमांक पटकावून भारत देशाचं तसेच कुरुंदवाड गावचं नाव उज्ज्वल केलं आहे. तिच्या यशाबद्दल कुरुंदवाडसह परिसरातून तिचं कौतुक होत आहे. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.